नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप मस्त असा चविष्ट नाश्ता बनवणार आहे आणि फव्यापासून अगदीच वेगळा बनवूया. आज आपण फव्याची टिक्की बनवतोय. इथं मी पातळ फवं घेतल्यात. आता आपण दोन वाट्या फवं घेणार आहे. तुम्हाला जास्त बनवायचं तुम्ही तर वाटीत प्रमाण जास्त वाढवा. दोन वाट्या फव्यापासून भरपूर असा नाश्ता होणार आहे. दोन वाट्या मी घेतले. पहिले एक वाटी ओतली होती ना, आता एक वाटी. फवा आणलं का बाजारातून निवडून ठेवायचं. पातळ फवा आहे तेही जास्त. आता पातळ फवा आपण स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊया, म्हणजे पाणी वतून नितळून घ्यायचं. चाळणीत नितळा ठेवलं होतं मी. आता ताटात काढून घेऊया आपण एका परातीत. त्याच्या गाठी मोडून घेऊया. आता दोन बटाटे मी उकडून घेतले, त्याची साल काढून घेतले. हातानंच बारीक करून घालूया आपण त्यामध्ये. तुम्हाला किसून पण घालू शकता. एक कांदा बारीक चिरून घेतला ती घालूया. एक चार मिरच्या मी घेतल्या होत्या बारीक करून ती घालूया. अद्रक घेतले बारीक करून ती पण घातले मी. अद्रक दाताखाली छान लागतंय. कोथिंबीर घालूया. तर मीठ घालूया आपण. धना पावडर घालूया एक चमचा, जिरा पावडर एक चमचा घालूया, गरम मसाला एक चमचा घालूया, बेडगी पावडर एक चमचा घालूया आणि थोडंसं मीठ अजून नंतर घातले मी, मला थोडं कमी वाटलं. मिक्स करून घ्यायचं चांगलं, घट्ट गोळा मळून घ्यायचं आपण. पीठ सगळं आपल्या फव्याला लागलं पाहिजे. मसाला सगळा फव्याला लागला पाहिजे, सॉरी एकजीव झाला पाहिजे त्याचा. अशा पद्धतीने मी मळून घेतले बघा. हाताला थोडं तेल लावून तुम्ही ही टिक्की बनवा, म्हणजे हाताला पण चिटकणार नाही. अशी गोल गोल बनवायची. एक लिंबा एवढा आपला गोळा घ्यायचा. खूप छान लागते बघा. तुम्ही असे बनवून मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. रोज रोज बाहेरची चपाती खाऊन कंटाळा आला तर वेगळं काहीतरी द्या तुम्ही. आता दुसरी पण त्याच पद्धतीने बनवूया आपण.
सोप्या पद्धतीने. तर गॅसवर मी पॅन ठेवला, टिक्की बनवून झाली आपली. पॅनमध्ये तेल ओतलं होतं मी, एक टिक्की आपण सोडून घेऊया. आणि झाकण ठेवायचं, एक वाफ काढून घेऊया. तर खालची बाजू वरती पलटी करून घेऊया आपण. अगदी दोन चमचे तेलामध्ये आपलं नाश्ता तयार होतोय. सर्व टिक्की आपण पलटी करून घेणार आहे. खूप छान नाश्ताही होतोय बघा. मुलांना काय तुम्हाला पण आवडेल ही, सगळ्यांनाच पोट भरून ही नाश्ता होतोय. परत एकदा आपण वरती झाकण ठेवूया पाच मिनिटं. आलटून पालटून घ्यायचं, मधून अधून चेक करायचं राहायचं. मधून अधून चेक करत पलटी करत राहायचं. दोन्ही साईडनं चांगली खरपूस भाजून घ्यायची. बघा काय कलर पण आला किती छान. आलटून पालटून घ्यायची, एकसारखी दोन्ही साईडनं चांगली भाजून घ्यायची. आता आपण काढून घेऊया ताटामध्ये. हे ना वेगळा नाश्ता, सर्वांनाच आवडणार नाश्ता ही बघा. असं सॉस घेऊन तुम्ही सॉस संग खाऊ शकताय, डब्याला मुलांच्या देऊ शकताय. नक्की करून बघा. धन्यवाद, बाय बाय.